आणि राजभवनामध्ये संध्याकाळी 6 वाजता चहापानाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमासाठी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री उपस्थित राहणार असल्याची माहिती आहे. पण या कार्यक्रमाला आता तरी not reachable असलेले अजित पवार उपस्थित राहणार का याकडे लक्ष आहे. चहापानासाठी मंत्र्यांसह आमदार सुद्धा उपस्थित राहणार आहेत. हिवाळी अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी सुद्धा अजित पवार हे not reachable आहेत. माध्यमांनाही भेटलेले नाहीयेत, सभागृहामध्येही आलेले नाहीत. खरं तर अजित पवार हे सभागृहाच्या नियमांबाबतीत अत्यंत काटेकोर असलेले आतापर्यंत पाहायला मिळालेत, पण नागपूरमधल्या हिवाळी अधिवेशनामध्ये अजित पवार यांची अनुपस्थिती आहे. आणखीन माहिती सागर कुलकर्णी आता आपल्याला देतील. सागर,
कविता, आज सायंकाळी 6 वाजता राज्यपाल महोदयांनी सर्व विधानसभा आणि विधान परिषद सदस्य तसंच राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि नवनिर्वाचित सर्व मंत्री, राज्यमंत्री यांना चहा पाण्यासाठी बोलवलेलं आहे. अर्थात या चहापानाच्या दरम्यान सगळ्यांचं लक्ष आहे ते गेले 2 दिवस अजित पवार जे not reachable आहेत आणि सर्वांपासून संपर्कापासून दूर आहेत ते येणार आहेत का? कारण की राज्यपाल महोदयांचा ह्या औपचारिक चहापानाचा हा प्रोटोकॉलप्रमाणे DCM Ajit Pawar यांनी उपस्थित राहणं गरजेचं आहे. अशा वेळेस अजित पवार नेमके कुठे आहेत आणि ते येणार का याची जोरदार उत्सुकता आहे. आज आणि काल हे दिवसभर अजित पवार विधान भवनकडे फिरकले नाही आहेत. ते त्यांच्या बंगल्यावर आहेत असं वारंवार सांगितलं जातं त्यांच्या कार्यालयाकडनं, पण ते 2 दिवस कोणत्याही पक्षाच्या पदाधिकारी नेत्यांना भेटले नाही आहेत. हे नेमके अजित पवारांची ही नाराजी आहे की भुजबळांनी ज्या पद्धतीने जोरदार टीका अजित पवारांवर केलेली आहे त्यापासून बचावात्मक भूमिका घेण्यासाठी अजित पवार पुढे येत नाही आहेत, असे वेगवेगळे तर्क लावले जात आहेत. अर्थात जर अजित पवार नाराज आहेत तर असं म्हटलं जातं की वित्त खातं त्यांच्याकडनं काढून कदाचित भाजप स्वतःकडे घेत आहे का, तशा स्वरूपाच्या काही हालचाली आहेत, यामुळे अजित पवार नाराज आहेत. दुसरा एक सूर असा लावला जातो की भुजबळांनी ज्या स्वरूपात टीका केली आहे त्याच्यावर थेट समोर माध्यमांसमोर उत्तर देण्याच्या ऐवजी भुजबळांना जे काही म्हणायचं आहे ते सर्व म्हटलं जाईल आणि त्यानंतर अजित पवार भूमिका स्पष्ट करतील. असे वेगळे तर्कवितर्क असतानाच आजच्या सायंकाळच्या चहा पानाला अजित पवार जात आहेत का याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. कविता,
धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल सागर. तर अजित पवार आज संध्याकाळी राजभवनात.